आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज, लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. एस एम मराठी न्यूजच्या बातमीचा दणका, रुकडी उड्डाणपुलाजवळील खड्ड्याची दुरुस्ती. एस एम मराठी न्यूज चॅनलवर प्रसिद्ध झालेल्या रुकडी उड्डाणपुलाजवळ रस्त्यावर मोठा खड्डा, वाहनधारकांची तीव्र नाराजी, तात्काळ दुरुस्तीची मागणी. या बातमीची प्रशासनाने तात्काळ दखल घेतली आहे. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित कारवाई करत रस्त्यावरील धोकादायक खड्डा भरून घेतला आहे. काही दिवसांपासून या ठिकाणी रस्त्यावर मोठा खड्डा निर्माण झाल्याने वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. एस एम मराठी न्यूजने ही बाब पुढे आणत नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अधोरेखित केला होता. बातमी प्रसिद्ध होताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि आवश्यक दुरुस्तीचे काम करून घेतले. वाहनधारकांनी आणि स्थानिक नागरिकांनी एस एम मराठी न्यूज चॅनलचे कौतुक करत नागरिकांच्या आवाजाला प्रतिसाद देत प्रशासनाने केलेल्या तातडीच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले आहे. बातमीचा परिणाम म्हणून रुकडी उड्डाणपुलाजवळील रस्ता आता प्रवाशासाठी सुरक्षित झाला आहे.
काही दिवसापूर्वी इचलकरंजी रोडवरील जे ब्रिज आहे, या ब्रिजवरती एक मोठा खड्डा पडला होता आणि त्या खड्ड्या खड्ड्यातून अनेक लोक या ठिकाणी ऍक्सिडेंट झाले होते. याचा एक भाग म्हणून आपले एस एम मराठी न्यूज कायम लोकांच्या अन्यायासाठी व लोकशाहीच्या रक्षणासाठी कायम सदैव तत्पर असणारे हे न्यूज चॅनल, ते आमचे मित्र मदाळे साहेब यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या न्यूजच्या चॅनल माध्यमातून या खड्ड्याविषयी जो जो आवाज उठवला आणि त्याची दखल घेऊन प्रशासनानं आज हा खड्डा मुजवलेला आहे आणि येथील ये ये जा करणाऱ्या लोकांना, प्रवाशांना एक चांगला रस्ता इथं तयार करून दिला आहे. खरं तर एस एम न्यूजचं आम्ही या भागातील नागरिक म्हणून, या रस्त्याचे प्रवासी म्हणून आम्ही आभार मानतो.
अत्तिगरे ते इचलकरंजी या ठिकाणी उड्डाणपूल शेजारी असणाऱ्या अ, खड्ड्यामुळे वारंवार अपघात होत असल्या कारणाने एस एम न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून एक अ, बातमी प्रसारित झाली होती की या खड्ड्यामुळे सतत अपघात होत असल्या कारणानं या बातमीची दखल घेऊन एस एम मराठी न्यूजच्या अ, बातमीची दखल घेऊन प्रशासनाने या ठिकाणी त्वरित अ, क- खड्डा मुजवण्याचं काम केलेलं आहे. खरोखरच एस एम न्यूजच्या टॅगलाईनचे, म्हणजेच मदाळे साहेबांच्या या न्यूज चॅनलच्या टॅगलाईनचे, लोकशाहीच्या रक्षणासाठी खरोखरच हे रक्षण करण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून एक अ, या रस्त्यावरील अपघात टाळण्याचं काम हे रक्षणासारखंच झालेलं आहे. आणि या बातमीच्या इम्पॅक्ट प्रशासनानं हे खड्डं मुजवण्याचं काम केल्यामुळं, या बातमीची दखल प्रशासनानं घेतल्यामुळं मी एक अ, येथील नागरिक किंवा प्रवासी म्हणून मी या न्यूज चॅनलचं, एस एम मराठी न्यूज चॅनलचं व खूप खूप अ, आभार मानतो, तसेच धन्यवाद देतो. कारण अ, प्रशासनाचाही मी इथं या ठिकाणी धन्यवाद मानतो, कारण अ, इथून पुढच्या कालावधीत अपघात होणे अ, टाळता येईल या ठिकाणी असं काम झालेलं आहे. आणि या न्यूज चॅनलचा दणका हा एवढ्या मोठ्या प्रमाणात बसेल असं, इतक्या लवकर बसेल असं वाटलं नव्हतं, पण मदाय साहेबांच्या चॅनलच्या माध्यमातून हा खूप मोठा अ, भविष्यकाळातील धोका हा थांबलेला आहे. यामुळे मी चॅनलचे व प्रशासनाचे धन्यवाद मानतो.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.